हाय फ्रेंड्स, आज मी तुम्हाला दाखवणार आहे 4 Kitchen Utility Products जे मी Meeshoवरून खरेदी केलेले आहेत. पहिलं प्रोडक्ट आहे Wooden chopping board, ज्याची लांबी आणि रुंदी 13 इंच आहे. हा मला 443 रुपयाला मिळाला. याची क्वालिटी खूप छान आहे. माझं दुसरं प्रोडक्ट आहे तो आहे एक ड्रायफ्रूट कटर. मी तुम्हाला ड्रायफ्रूट्स कट करून दाखवणार आहे. ड्रायफ्रूट कटरमध्ये अजिबात जाड तुकडे पडत नाहीत, आपल्याला हवे तसे छोटे छोटे लेयर्स पडतात. तुम्ही पाहू शकता या व्हिडिओमध्ये. आणि हा ड्रायफ्रूट कटर मला 105 रुपयाला मिळाला. माझं जे तिसरे प्रोडक्ट आहे तो आहे एक Knife sharpner. याचा उपयोग करून तुम्ही चाकू किंवा सुरीला धार काढू शकता. हा मला 135 रुपयांना मिळाला. मी माझ्याकडील सुरीला आणि चाकूला धार काढली आणि खरोखरच हे एक उपयुक्त प्रोडक्ट आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. मी सर्व प्रोडक्ट्सचे कोड डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत. माझं जे चौथं प्रोडक्ट आहे तो आहे एक सेट ऑफ 3 cleaning brush. याची किंमत आहे 104 रुपये. पहिलं ब्रश आहे ते नायलॉन ब्रश आहे, जे दुसरं आहे ते स्टेनलेस स्टील आणि जे तिसरं आहे ते आहे ब्रास ब्रिस्टल्स, जे तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये. स्पेशली गॅसच्या बर्नरचा आजूबाजूचा भाग जो खूप खराब होतो त्यांचं क्लिनिंग करण्यासाठी, गॅस बर्नरचं क्लिनिंग करण्यासाठी या तिन्ही ब्रशचा खूप उपयोग होतो. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय, टेक केअर.